News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर शहरात असलेल्या वाडिया पार्क येथील जलतरण तलावात पोहण्यासाठी गेलेल्या एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आज सकाळी सागर प्रकाश कळसकर हे पोहण्यासाठी गेले, मात्र त्यांना अचानक चक्कर आल्यानं त्यांचा या तलावात बुडून मृत्यू झालाय. दरम्यान या घटनेनंतर तातडीनं सागर यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलाय. सागर कळसकर हे राजस्थान बॉर्डरवर असलेल्या बाडमेर येथे बीएसएफमध्ये कार्यरत होते. एकतीस जानेवारी रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांना सुरुवातीपासून पोहण्याचा छंद होता. सेवानिवृत्त झाल्यानंतर नगरला आल्यावर ते वाडिया पार्क येथे पोहण्यासाठी गेले असता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.